माननीय सचिव श्री हेमंतभाई मणियार सर, दी पुना गुजराती केळवणी मंडळ, NiravDa sir, संचालक HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र तसेच संपूर्ण मान्यवर टीमने आज पुण्यातील प्रसिद्ध मानाच्या गणपतींचे दर्शन घेतले. दर्शनाची सुरुवात हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती समजल्या जाणाऱ्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीपासून करण्यात आली. सर्वांनी गणपतीचे मनोभावे दर्शन घेतले व आरतीचाही लाभ घेतला. त्यानंतर कैलासवासी भाऊसाहेब रंगारी यांचे वंशज श्री संजीवजी जावळे यांच्या हस्ते HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्रातील सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्वजण पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती दर्शनासाठी निघाले. येथे प्रचंड गर्दी असूनही वातावरण अतिशय प्रसन्न आणि मंगलमय होते. येथे सर्वांनी दर्शन घेतले व पुढे कसबा गणपतीकडे मार्गस्थ झाले. कसबा गणपती म्हणजे पुण्याचे ग्रामदैवत. येथे मंडळाचे विश्वस्त श्री सौरभ सुनील धोकटे यांच्या हस्ते HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्रातील सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सर्वजण पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीच्या चरणी नतमस्तक झाले. त्यानंतर मानाचा चौथा गणपती श्री तुळशी बेलबाग महागणपतीचे दर्शन घेतले, जे पुणे शहरातील प्रसिद्ध गणेश मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर तुळशी बेलबाग क्षेत्रात स्थित असून येथे गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून आहे. यानंतर सर्वांनी पुण्यातील मंडई शारदा गणेशाचे दर्शन घेतले, जे पुणे शहरातील एक प्रसिद्ध गणेश मंदिर आहे. श्री स्वप्नील देवखाते यांच्या सहकार्याने अखिल मंडई शारदा गणेशाच्या आरतीचे सौभाग्य लाभले. दर्शनानंतर श्री स्वप्नील देवखाते यांनी संपूर्ण HV Desai परिवाराचा सत्कारही केला. अशा प्रकारे आजच्या या पावन प्रसंगी HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्राच्या संपूर्ण परिवाराने गणेश दर्शनाचा लाभ घेतला आणि एकत्रितपणे गणपती दर्शनाचा आनंद अनुभवला.